कॅमेरा.
सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री तो महोदय मान्य नगरीमध्ये ज्यांनी इतिहास घडवला ते इस्लामपूर माता भगिनी मुख्यमंत्री शहराला भेट देत आहे. सगळ्या मागणीची पूर्तता करून अनेक विकास कामाला मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली.
दुसरा आमच्याच
पाणीच्या परिवर्तनासाठी नक्कीच आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
मोठा बदल की गरीबाचा मुलगा, ग्रामीण भागात राहणारा मुलगा याला उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते प्रत्येकाला चांगलंच मिळालं पाहिजे. हा प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं सुरू झाला आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये शिक्षण असो किंवा आरोग्य असो, या सर्व बाबतीमध्ये आपलं राज्य हे देशातलं अग्रणी राज्य असेल. आकुर्डी बुद्रुकच्या संदर्भातलं आपलं जे स्वप्न आहे ते येत्या 2 वर्षामध्ये आपण निश्चितपणे पूर्ण करू. मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो की याचं जे उर्वरित काम आहे जवळजवळ 200 कोटी रुपये त्याच्याकरता लागणार आहे. 2-3 टप्प्यामध्ये हे पैसे आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ.